हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं आम्ही साडी घेण्यासाठी आलतो. मला काही घ्यायची नव्हती, शेजारच्या ताईंना घ्यायची होती, मग त्यांच्यासोबत मी आलते. ते म्हटल्या त्यांना माझी साडीची चॉईस खूप आवडते, तर चला म्हटलं मी पण बघूया, आवडली तर एखादी घेऊन यावी त्या. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता लग्नसराई चालू आहे ना, त्यामुळे एवढ्या छान छान साड्या ट्रेंडिंगच्या मुलचंदमध्ये पार्टीवेअर म्हणा, पैठणी म्हणा, खूप छान छान आलत्या आणि त्यांना पार्टीवेअर अशा साड्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे आम्ही ह्या पार्टीवेअर सेक्शनमध्ये साड्या पाहत होतो. पैठणी साड्याकडे काय गेलोच नाही, कारण त्यांच्या इकडे अशाच पार्टीवेअर वगैरे साड्या नेसतात आणि खरंच पार्टीवेअरसुद्धा खूप छान.
ह्याच्यामध्ये थोडंसं लागलं बाया बसू दे. हे पण छान वाटतं ना, पण लय डार्क आहे असा. काढू नको, तसं नाही करायचं. तुला घ्यायची का साडी? हा.
जे हे घेऊ का?
घ्या.
कसं
छान. हा, सिम्पलच्या ह्याच्यातलीच होते.
काय बघ एक तरी पेंडावर वक्कल केल्या ते वक्कल करते.
ह्याच्यात कलर आहे का? ह्यात कलर अजून
संध्याकाळी लेटला ताण येते आणि म्हणते मोक्षम नाही, मोक्षम नाही.
झालं की 15.
मला म्हणली मग एकच घेऊन गेले म्हणले वक्कल ते. तो तर म्हणते चांगलं झालं त्याचं वक्कल.
कलर छान वाटतो ना माझा ह्याचा.
तर त्यानंतर त्या साड्या बघत होत्या आणि मला इकडे ड्रेसच्या सेक्शनमध्ये एक कुर्ती खूप छान वाटली. बघितल्या बघितल्यास मी काय ड्रेस वगैरे घ्यायला आलेच नव्हते, आपलं असं चालते त्यांच्यासोबत. पण तर आपल्या लेडीजचं असं होतं की ती पण ड्रेस असू द्या, साड्या असू द्या, पण असं दुकानात गेलं की घेऊच वाटणार. तर एक कुर्ती छान वाटली म्हणून म्हटलं चला बघूया नवीन कुर्ती कशा आलेत काय, कारण मी दिवाळीत काय कपडे <clears throat> एकच अन्वीच्या बड्डेच्या वेळेस एक ड्रेस घेतलेला, त्यामुळे काही घेणंच झालं नाही आणि आहेत पण ड्रेस तरीसुद्धा मी इथं पाहत होती, बघूया म्हटलं डेली यूजसाठी आहेत की नाही, कारण मला ड्रेस सेट आहेत ना, फुल ड्रेस सेट ते खूप झालेत, पण डेली वेअरसाठी अशा टॉप लेगीज म्हणजे कुर्ती वगैरे ते घ्यायच्या होत्या, ते पण एकदम कॉटनमधून.
त्यानंतर मग आम्ही मुलचंदमध्ये सुद्धा 2-3 अशा पार्टीवेअर साड्या घेतल्या आणि 2-3 अशा तिथं आवडल्याच नाहीत, अजून 2-3 घ्यायच्या होत्या साड्या त्यांना. तर मग द्वारकादासमध्ये आलेलो आहे अभिरुची मॉलमध्ये आणि इथंसुद्धा साड्यांची क्वांटिटी आणि साड्यासुद्धा खूप छान छान होत्या. मला तर मुलचंद मिलपेक्षा इथल्या साड्या खूप आवडल्या. थोडीशी प्राईस जास्त होती पण साड्यासुद्धा तशाच छान छान होत्या. तर त्यांना पिवळ्या कलरची अशी हळदीसाठी साडी बघायची होती, तर बघू शकता किती छान अशी कलर वगैरे आहे हळदीच्या साडीचा. आणि अन्वीचं बघा जणू काही तिला साडी घ्यायची, जिथं जाईल तिथं पुढं पुढं करायचं आणि साड्या बघायच्या, साड्या उलट्या पालट्या करायच्या, साड्यांची घडी मोडायची, असं तिचं चालतं. आणि प्रत्येक वेळेस दुकानात गेलं की असंच करते. मग तिला ओरडले तर गेले लगेच. तर बघूया आता कोणत्या घेतोय. त्यानंतर मग घरी आलो आणि एक माझं पार्सल आलं, जे की मी Tripod मागवलेला फ्लिपकार्टवरून आणि खूप छान आहे बरं का. बघत होते आता कसं आहे काय आहे, कारण ऑनलाईन जे आपण प्रोडक्ट मागवतो ते कधी कधी खराबसुद्धा निघते. त्यासाठी व्यवस्थित असं आलं की अगोदर चेक करायचं. काही म्हणजे आपल्या मनासारखं नसेल तो प्रोडक्ट तर लगेच आपल्याला रिटर्न करता येतो. त्यासाठी व्यवस्थित असं पाहत होती. तर मी हे मागवलेलं आहे सेल्फी स्टिक विथ Tripod, म्हणजे दोन्ही पण ह्याच्यामध्ये होते आणि बरं पडते हे बाहेर वगैरे जाण्यासाठी. बाहेर गेलं तरी आपलं पर्समध्ये वगैरे राहतो, गावाला वगैरे गेलं, कारण माझ्याकडे आहे Tripod, तो खूप मोठा आहे आणि तो घेऊन जायचं म्हटलं की बरीचशी जागा लागते त्याला. तर त्याच्यावरती एक LED लाईटसुद्धा दिलेली आहे, पण ही LED light माझ्या काही कामाची नाही, कारण माझ्याकडे आयफोन असल्यामुळे ती पिन आहे ना अँड्रॉइड फोनसाठी दिलेली आहे, त्यामुळे पण जाऊ द्या म्हटलं, Tripod तरी छान आहे, सेल्फी स्टिकचा सुद्धा वापर मस्त असा होईल. तर अशा पद्धतीने ते उभा करता येतं आणि जेवढं पाहिजे तेवढे हाईट आपल्याला, म्हणजे हे जास्त करून आहे ना कुकिंगचे जे चॅनल आहेत ना त्यांच्यासाठी खूप उपयोगी होणार आहे आणि आपल्या ब्लॉगिंगसाठी सुद्धा खूप छान ह्याचा उपयोग होईल. जरी काही ताईंना म्हणजे मी तर मागवलं आहे तर छान आलं आहे, जरी ताईंना पाहिजे असेल हा ह्याची लिंक वगैरे तरी नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की कमेंट बॉक्समध्ये देईन. आणि बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येतील की तुझा Tripod कोणत्या कंपनीचा आहे, कुठून घेतला आहे, जो की मी डेली यूजसाठी म्हणजे डेली ब्लॉगिंगसाठी वापरते. तर तो मी शॉपमधून घेतलेला आहे आणि तो डिजिटेक ह्या कंपनीचा आहे. नाही म्हटलं तर 4 वर्ष झाले असतील, आहे तसं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. LED लाईटसुद्धा छान अशी अजून चालू आहे. मला वाटते LED ring अशी नवीन नवीन निघलेली रिंग लाईट, तेव्हा मी घेतलेला, तेव्हा मला 2500ला पडलेला. आता किमतीसुद्धा कमी झाल्या असतील, पण डिजिटेक या कंपनीचं खरंच खूप छान टिकलेलं आहे. जरी तुम्हाला घ्यायचा असेल तरी शॉपमधून घ्या किंवा ऑनलाईन घ्या, पण मी त्या कंपनीचा वापरते डिजिटेक, तर ती कंपनी छान वाटते मला आणि बऱ्याच दिवस झालं टिकलायसुद्धा तो Tripod. बऱ्याच वेळा पडला आहे आणि लहान मुलं घरात असले की इकडून तिकडून जसं आपण करेल तसं ते करत असतात आणि तिच्याकडून बऱ्याच वेळा खालीसुद्धा पडला आहे, रिंग लाईटसुद्धा पडलेली आहे, तरीसुद्धा अजून काहीच प्रॉब्लेम नाही, चांगला टिकला आहे. पण मी आपलं छोटासा हा मागवला आहे जेणेकरून कुठं गेलं की हे बरं पडतं त्यासाठी. तर त्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये मस्त अशी आमटी बनवलेली हिरव्या वाटाण्याची आणि त्यासोबत भात भाकरीसुद्धा बनवलेली, पण जास्त करून मला हे भातासोबत आमटी खूप भारी लागते आणि मस्त अशी झालतीसुद्धा. तर चला या जेवायला बघूया. आज काही व्हिडिओ पूर्ण केला नाही, उद्या कंटिन्यू करेन आजचा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला दोन्ही पण व्हिडिओ एकत्र बघायला भेटतील त्यासाठी. तर छान अशी बघा किती मस्त अशी वाटाण्याची आमटी झाली आणि एकदम साधी आणि सिंपल आणि रसा भाजी संध्याकाळी बनतेच. सकाळचं काही सुकी वगैरे भाजी बनावावी लागते, पण संध्याकाळचं रस्सा भाजी भाकरी आणि भात लागतोच आम्हाला, गावाकडची सवय आहे ती.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. आज आहे संडे, तर सर्व घरातलं काम आवरले. आज सर्व काम असं निवांत केलं नाही म्हटलं तर आता 1 वाजली आणि जेवण वगैरे झालं. तर संडेचं रुटीन जरा वेगळंच असतं. तर सॅटर्डे आणि संडे हे दोन्ही मिळून मी ब्लॉग शेअर करते 2 दिवसाचा एकत्रच. मुलचंदमध्ये गेलते, आता गेले तर काही ना काही घेऊच वाटतं. साड्या तर एवढ्या छान छान आलेत मुलचंदमध्ये, पण नको म्हटलं साड्या जरा, कारण साड्या खूप झालेत आणि नेसणं काही होत नाही. त्यासाठी मला असंच बघितलं बघितलं एक ड्रेस आवडला तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर चला एक आनंदाची बातमी सांगायची आहे, लवकरच आपले 10K subscriber पूर्ण होणार आहेत, म्हणजे 10,000 सबस्क्रायबर म्हणजे फॅमिली पूर्ण होणार आहे. तर खरंच खूप छान वाटते, थोडंसं कमी आहे. काही ताईने नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्की करा आणि लवकर आपली 10K सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण करा. बघूया 10K subscriber पूर्ण झाले की मी म्हणते एक छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुमचे काही प्रश्न येतात आणि जरी अजून काही प्रश्न असतील एखादी पोस्ट टाकीन आणि त्याच्याखाली तुमचे काही प्रश्न असतील त्याचे तुमचे प्रश्न विचारा, मी नक्कीच रिप्लाय देण्याचा व्हिडिओ थ्रू प्रयत्न करेन.
मग आता खेळू दे ना.
तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ ब्लॉग बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता ह्या 8-10 दिवसात आहे ना, मला वाटते 10-15 दिवसात मी रोज डेली व्हिडिओ अपलोड नाही करत, फक्त एक दिवसाआड, कारण काय होतं रोज रोज काय शेअर करायचं हे समजत नाही. त्यामुळे म्हटलं चला 2 दिवसाचं जेवढं शूट होईल ते मी शेअर करत असते. म्हणजे आज व्हिडिओ टाकला तर उद्या नाही टाकायचा, परवा टाकायचा, तर असं करते. कारण मला पण ते बरं पडतं एडिटिंग वगैरे, नाही तर खूप धावपळ पण होती आणि व्यवस्थित असे व्हिडिओ म्हणजे छान असे व्हिडिओसुद्धा शूट केले जातात असं मला वाटते. तर चला, आणि एक असा उडनचा कंगवासुद्धा घेऊन आले लाकडी. तर हे लिंबाचं, थांब ना एक मिनिट बस इथं. तर ते लिंबाचं झाड असतं, बऱ्याच ताईंना माहीत असेल किंवा काही ताईंना नसेल माहीत. मोठं झाड असतं, सावली वगैरे छान पडते. त्या लिंबाच्या झाडाच्या लाकडापासून ही कांगवा बनवलाय आणि हा मी डीमार्टमधूनच घेतलाय. 79 म्हणजे 80 रुपयाचा आहे. आणि मी बऱ्याच रील्स बघितल्या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवरती सुद्धा, ज्यांची केस असे लांब आहेत आणि खरंच कुणाला नाही वाटत आपले केससुद्धा छान असे लांब दाट असावे. तर असंच कधी कधी बरेच वेळा मी असे व्हिडिओ बघितले की उडनचा कांगवा वापरल्याने केस वगैरे गळत नाहीत, छान होतेत आणि केससुद्धा तुटत नाहीत. म्हटलं चला ट्राय करूया आणि खरंच लाकडी वगैरे कांगवा चांगलाच असतो. तर एक कांगवा घेऊन आले. आता काय माझे केस एवढे गळत पण नाहीत, पण म्हटलं चला घेऊया, अन्वीला सुद्धा होईल त्यासाठी. तर आता मी अजून खोललं नाही. कैची आणते का बाळा? तिथं असं ना.
नको मला.
तर अन्वीची केस विचार छान वाटते.
मला दाखव. कशाचं झालं?
महाग असतो बरं का, पण डीमार्टमध्ये स्वस्त भेटलाय 80 रुपयाचा आणि छान येतात केस विचराय. बघ मोठी साईज पण आहे, म्हणजे दात आणि छोटे पण आहे.
दाखव मला.
थांब ना एक मिनिट. छान येतोय बरं का आणि मस्त आहे. <laughs> तर हे एक आणलं डीमार्टमधून, बाकी काहीच आणलं नाही. हे एक माझ्यासाठी आणि अन्वीसाठी ते पझल किट आणलेलं आहे. आणि आता ड्रेस दाखवते. फक्त कुर्ती आणली आणि ह्याच्यावरतीच मॅचिंग होणारी अशी लेगीज घेऊन आले. तर ही कुर्ती नाही म्हटलं तर 700 रुपयाला मला बसली. आणि असा कलर आणि असे कुर्ती डेलीसाठी बऱ्या वाटतात, जे की गरमसुद्धा होत नाही आणि धुईला अशा छान अशा दिसते सुद्धा. तर आता फिटिंग वगैरे नाही केलं, थोडंसं फिटिंग करावं लागेल. एल साईज आणलेली आहे, त्यामुळे मला कसं होतं इथं जास्त साईज लागती आणि पोटात वगैरे कमी लागते, त्यामुळे मी अगोदर मला एम पण बसत होते, पण आता तब्येत वगैरे जास्त झाल्यामुळे एल आणत असते मी. तर असा एक कुर्ती घेतलेली आहे आणि त्याच्यावरतीच लायराची अशी मॅचिंग लेगीज घेतली आणि सिंपल आणि सोबर आहे. बघूया घातल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. ही 700 आणि हे लायराची लेगीज 300ला, तिथं 250ला भेटते डिस्काउंट करून, कारण मुलचंद मिल हे खूप मोठं आहे आणि आपल्याला अशा छोट्या शॉपमध्ये घ्यायचं म्हटलं की 350 तर 300पर्यंत भेटते, पण तिथे ही मला 250ला भेटलेली आहे. मी आहे, बाकी काही नाही. आणि काल हे पण आले, तुम्हाला मी दाखवलंच व्हिडिओमध्ये कसं आहे काय आहे.
तर जे तुमच्याकडे जरी अँड्रॉइड फोन असला तर ते हे तर लाईटसुद्धा लागते, पण माझ्याकडे आयफोन आहे त्यामुळे इथं ते पिनच बसत नाही. तरी मी दाखवेन तुम्हाला, मिस्टरांच्या मोबाईलला वगैरे लावून दाखवेन. आता जुना एक मोबाईल आहे पण त्या चार्जिंग नाही आणि चार्जरसुद्धा नाही त्याचा. बघूया मी नंतर मग कधी कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन लाईट वगैरे कशी लागते की नाही, हे सुद्धा मी अजून चेक केलं नाही, पण खरंच खूप छान आहे Tripod. आणि आपण ब्लॉग करण्यासाठी किंवा रेसिपी करण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर करू शकतो. छान म्हणजे फक्त लावताना व्यवस्थित लावायचा जेणेकरून तो पडणार नाही, कारण हे जे आहे ना हे छोटं आहे त्यामुळे व्यवस्थित लावलं आणि हे एकदम असं पण होतं की तुम्ही डायरेक्ट खालचं सुद्धा एकदम असं व्यवस्थित असं दिसेल आणि अशा पद्धतीने पण होतं. तर छान वाटला, मी रिव्ह्यू बघूनच मागवलेला आहे आणि छान सुद्धा आलाय, फ्लिपकार्टवरून मागवलाय. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.